सध्या फक्त महाराष्ट्रातच नाही तर सगळ्या देशात चर्चा सुरू आहे ती प्रोबेशनरी I A S अधिकारी पूजा खेडकर यांची. आधी खासगी गाडीवर लावलेल्या अंबर दिव्यामुळे चर्चेत आलेल्या पूजा खेडकर यांची अनेक प्रकरणं आता बाहेर आली आहेत, ज्यात सगळ्यात जास्त चर्चा झाली ती म्हणजे त्यांच्या दिव्यांगत्वाच्या सर्टिफिकेटची. पूजा खेडकर यांनी दिव्यांग नसताना बोगस दाखला दिला आणि त्याच्या जोरावर I A S अधिकारी पद मिळवलं असा आरोप त्यांच्यावर होतोय, ज्याबद्दल आता युपीएससी चौकशी करत आहे. पण या सगळ्यात महाराष्ट्रातल्या दोन अधिकाऱ्यांवरही असेच आरोप झाले आहेत, जे केलेत राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी. विजय वडेट्टीवार यांनी पूजा खेडकर यांनी युपीएससीला गंडवलं तसाच प्रकार राज्यात देखील एमपीएससीच्या बाबतीत घडला आहे. माधुरी कल्याण नष्टे व ajay kalyan nashte या दोघांनी दिव्यांग असल्याचं सांगत एमपीएससीला गंडवलं. हे दोघेही उपजिल्हाधिकारी पदावर कार्यरत आहेत असे आरोप केले. त्यानंतर सोशल मीडियावर या अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशी चर्चा होऊ लागली, तर दुसऱ्या बाजूला या अधिकाऱ्यांची बाजू घेणारे ट्विटही करण्यात आले. एमपीएससी मध्ये असा प्रकार खरंच घडलाय का असा प्रश्नही विचारला जाऊ लागला. पण वडेट्टीवार यांनी केलेल्या आरोपांची वस्तुस्थिती काय आहे? या आरोपांमुळे सोशल मीडियावर आणि माध्यमांमध्ये होत असलेल्या चर्चांमधलं खरं नेरेटिव्ह कोणतं आणि खोटं नेरेटिव्ह कोणतं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी बघूयात राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी याबद्दल काय आरोप केले आहेत. विजय वडेट्टीवार यांनी माधुरी नष्टे आणि अजय नष्टे या दोघांनी ऐंशी टक्के दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र मिळवलं आहे. हे दिव्यांग प्रमाणपत्र बोगस असून या दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे त्यांनी शासकीय नोकरी मिळवली आहे. या दोघांच्याही दिव्यांग प्रमाणपत्राची चौकशी करून त्यांचं दिव्यांग प्रमाणपत्र बोगस आढळल्यास त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना शासकीय सेवेतून बडतर्फ करण्यात यावं. हे दोघेही उपजिल्हाधिकारी पदावर कार्यरत आहेत. माधुरी नष्टे सातारा येथे उपजिल्हाधिकारी तर अजय नष्टे सांगली येथे उपजिल्हाधिकारी म्हणून कार्यरत आहेत असे आरोप या अधिकाऱ्यांवर वडेट्टीवार यांनी केले आहेत. सोबतच त्यांनी आपण वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना याबद्दल पाच फेब्रुवारी रोजी पत्रही दिलं होतं, मात्र तरीही या अधिकाऱ्यांवर कोणतीही कारवाई झाली नाही असा दावा केला. जानेवारी महिन्यात विजय वडेट्टीवार यांनी अप्पर मुख्य सचिव महसूल यांनाही पत्र लिहिलं होतं, ज्यात त्यांनी माधुरी नष्टे आणि अजय नष्टे यांच्या दिव्यांग प्रमाणपत्राची चौकशी करण्याची मागणी केली होती. सोबतच या अधिकाऱ्यांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे उपजिल्हाधिकारी पदाचा लाभ घेऊन कोट्यवधी रुपयांची जंगम व रोख जमा केली आहे. तसंच अनेक नातेवाईकांना बोगस दिव्यांग प्रमाणपत्र मिळवून शासकीय नोकरी तसेच शासकीय योजना व सुविधांचा लाभ घेतला आहे. त्यामुळे मूळ दिव्यांग नागरिक लाभापासून वंचित राहिले आहेत असा दावा केला होता. पण विजय वडेट्टीवार ज्या अधिकाऱ्यांवर आरोप करत आहेत ते कोण आहेत? तर माधुरी नष्टे या नावानं विजय वडेट्टीवार यांनी आरोप केले असले तरी या अधिकाऱ्यांचं कागदोपत्री नाव आहे archana kalyan nashte.
त्या सध्या सातारा जिल्ह्यात उपजिल्हाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये त्यांना साताऱ्यात नियुक्ती मिळाली होती. तर अजय कुमार नष्टे हे ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून सांगली उपविभागीय अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. हे दोन्ही अधिकारी सख्खे भाऊ बहीण आहेत. archana nashte या दोन हजार चौदाच्या बॅचच्या अधिकारी, तर अजय कुमार नष्टे हे दोन हजार सतराच्या बॅचचे अधिकारी. अजय कुमार यांनी या आधीही गटविकास अधिकारी पदाची परीक्षा पास केली होती, पण त्यानंतर त्यांनी पुन्हा प्रयत्न केला आणि उपजिल्हाधिकारी पदाची संधी मिळवली. उपजिल्हाधिकारी असलेल्या नष्टे भावंडांची कौटुंबिक पार्श्वभूमीही बघूयात. नष्टे कुटुंब हे मूळचं सोलापूर जिल्ह्यातलं, माळशिरसमधलं पिलीव हे त्यांचं मूळ गाव. वडील कल्याण नष्टे हे शिक्षक आहेत, तर या भावंडांचा मोठा भाऊही शिक्षक आहे, तर आई गृहिणी. स्वतः अजय कुमार नष्टे यांनीच आपल्या सत्कार समारंभातल्या भाषणात दिलेल्या माहितीनुसार त्यांनी पुण्यातच इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी एम पी एस सीची परीक्षा देण्याचं ठरवलं. त्यावेळेस त्यांची बहीण archana nashte या सुद्धा एम पी एस सीची तयारी करत होत्या. अजय कुमार यांनी दोन हजार तेराला पहिल्यांदा मेन्स दिली, पण त्यांचं इंटरव्ह्यूसाठी सिलेक्शन झालं नाही. त्यानंतर चौदा साली त्यांचं इंटरव्ह्यूला सिलेक्शन झालं नाही. दोन हजार पंधराला त्यांचं मुख्य अधिकारी गट ब म्हणून सिलेक्शन झालं. दोन हजार सोळाला गट अ मध्ये गट विकास अधिकारी म्हणून सिलेक्शन झालं. त्यानंतर त्यांनी दोन हजार सतराला पुन्हा प्रयत्न केला आणि त्यांची उपजिल्हाधिकारी म्हणून निवड झाली. त्यांच्या भगिनी archana nashte यांची दोन हजार चौदालाच उपजिल्हाधिकारी म्हणून निवड झाली होती. अजय कुमार हे उत्तीर्ण झाल्यावर नष्टे कुटुंबाला एकाच वेळी दोन उपजिल्हाधिकारी मिळाले. पण विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी या भावंडांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्र मिळवून उपजिल्हाधिकारी पदाचा लाभ घेतला असा आरोप केला आहे. पण त्यांच्या या आरोपांची वस्तुस्थिती काय आहे? तर कुठलाही अधिकारी जर दिव्यांग प्रमाणपत्र घेऊन किंवा त्या कोट्यातून एम पी एस सीची परीक्षा उत्तीर्ण झाला असेल तर त्याच्या रिझल्टमध्ये तसं नमूद केलेलं असतं. जर आपण archana nashte यांचा रिझल्ट पाहिला तर दोन हजार चौदाच्या परीक्षांच्या रिझल्टप्रमाणे archana nashte यांनी ओबीसी प्रवर्गातून अर्ज केला होता. त्यांना मेन्समध्ये तीनशे एकतीस, इंटरव्ह्यूमध्ये सहासष्ट असे एकूण तीनशे सत्त्याण्णव मार्क मिळाले होते. त्या गुणवत्ता यादीत पस्तीसाव्या आल्या होत्या. त्यांच्या नावापुढे कुठेही दिव्यांग कोट्यातून अर्ज केल्याचं नमूद करण्यात आलेलं नाही. दोन हजार चौदाच्या त्या बॅचमध्ये उपजिल्हाधिकारी पदी एकूण चव्वेचाळीस जणांची निवड करण्यात आली होती. त्यापैकी दिव्यांग कोट्यातून फक्त एकच अधिकारी निवडले गेले होते, ते म्हणजे राजेंद्र कचरे. त्यांच्या नावापुढं दृष्टीदोष असल्याचं निकालात नमूद करण्यात आलं होतं. आता बघूयात अजय कुमार नष्टे यांचा रिझल्ट. ते दोन हजार सतराच्या बॅचचे उपजिल्हाधिकारी. त्या वर्षीच्या रिझल्टमध्ये अजय कुमार नष्टे हे ओबीसी प्रवर्गाचे टॉपर होते, तर खुल्या प्रवर्गातून ते चौथे आले होते. त्यांना मेन्समध्ये पाचशे आठ, इंटरव्ह्यूमध्ये बासष्ट असे एकूण पाचशे सत्तर मार्क्स मिळाले होते. मेरिट लिस्टमध्ये चौथे आलेल्या अजय कुमार यांच्या नावापुढं कुठेही दिव्यांग कोट्यामधून अर्ज केल्याचा किंवा पद मिळाल्याचा उल्लेख नाहीये. रँक चांगली असल्यानं त्यांची खुल्या प्रवर्गातून उपजिल्हाधिकारी पदी नियुक्ती झाली होती. दोन हजार सतराच्या या बॅचमध्ये उपजिल्हाधिकारी पदी एकूण चौदा जणांची निवड करण्यात आली होती. त्यापैकी दिव्यांग कोट्यातून एकही अधिकारी निवडले गेले नव्हते. म्हणजेच नष्टे भावंडांपैकी दोघांच्याही रिझल्टमध्ये कुणाच्याच नावापुढं दिव्यांग असल्याचा किंवा त्यांनी दिव्यांग प्रमाणपत्र घेतल्याचा उल्लेख आपल्याला दिसत नाही. याआधी archana nashte यांचं नाव चर्चेत आलं होतं ते त्यांच्या बदलीवेळी आणि त्यांच्या कामामुळं. भूम येथे परिवीक्षाधीन प्रांताधिकारी म्हणून काम पाहिल्यानंतर जून दोन हजार सतरा साली त्या कर्जतच्या प्रांताधिकारी म्हणून रुजू झाल्या. त्यानंतर त्यांनी काही धाडसी निर्णय घेतले, ज्यामुळे त्यांची ओळख लेडी सिंगम अशी झाली होती. कोविड काळात जामखेडमधली रुग्णांची साखळी तोडण्यात त्यांनी मोलाची भूमिका बजावल्याची चर्चा झाली होती. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये त्यांना आदर्श उपजिल्हाधिकारी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये त्यांची कर्जतवरून साताऱ्याला बदली झाली होती, त्याच्याही चर्चा झाल्या होत्या. पण या बातम्यांमध्येही कुठेच त्या दिव्यांग असल्याचा किंवा दिव्यांगत्व कोट्यातून अधिकारी झाल्याचा उल्लेख नव्हता. आता पुन्हा एकदा या भावंडांचं नाव चर्चेत आलंय ते विजय वडेट्टीवार यांनी केलेल्या आरोपांमुळे, ज्यात त्यांनी या भावंडांनी दिव्यांग प्रमाणपत्र मिळवून उपजिल्हाधिकारी पदाचा लाभ घेतला होता असा दावा केला आहे. मात्र या दोन्ही अधिकाऱ्यांचे रिझल्ट त्यांच्याबद्दलच्या बातम्या पाहिल्यावर अर्चना यांना ओबीसी प्रवर्गातून तर मेरिट लिस्टमध्ये चौथे आलेल्या अजय कुमार यांना ओपन आणि ओबीसी प्रवर्गातून नियुक्ती मिळाल्याची वस्तुस्थिती लक्षात येते. त्यामुळं वडेट्टीवार यांच्या आरोपात आणि तयार झालेल्या नरेटिव्हमध्ये तथ्य असल्याचं दिसून येत नाही. या घडामोडींबद्दलची तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.